तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आज आपण आलेला आपल्या वडाळी देशमुखले. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे जे काका आहेत हे आपली रक्षकची झटका मशीन यूज करतात. तर आपण त्यांना विचारू की फायदा आतापर्यंत काय झाला.
माझं नाव योगेश जनार्दन बोरोडे, राहणार वडाळी देशमुख. माझ्या जे शेतीचं जे नुकसान होत होतं त्यासाठी जे जंगली जनावर आहेत, आता हा जो मागचा जो परिसर पाहता तुम्ही, हा सर्व धरणाचा परिसर आहे आणि यामुळे माझ्या जे शेतातील पिकं होते यांना जंगली जनावरांचा खूप त्रास होता. त्यासाठी उपाय म्हणून मी हे आपलं रक्षक कंपनीचं झटका मशीन आणलेलं आहे आणि आपल्या शेतामध्ये त्याची फिटिंग केलेली आहे.
हां, तर आपली जी मशीन आहे ती किती एकरावाली आहे?
आपली मशीन हे रक्षकची गोल्ड म्हणून मशीन आहे, जे सर्वात बेस्ट क्वालिटीची मशीन आहे रक्षकमध्ये. त्यांच्या तीन व्हेरायटी आहेत, एक प्राईममध्ये आहे, एक सिल्वरमध्ये आहे आणि एक गोल्डमध्ये आहे. म्हणजे ते एकरानुसार आहे आपलं.
बरोबर. आणि ती किती एकरात लावलेली आहे?
ते आपण तेरा एकरमध्ये लावलेली आहे.
तेरा एकरमध्ये, बरोबर आहे. आणि आपले जे शेतकरी मित्र आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
आणि आपल्या शेतकरी मित्रांना हेच सांगू शकतो, आपण जे पिकवतो त्याचं रक्षण करायचं असेल तर आपण आता चोवीस तास काही शेतामध्ये राहू शकत नाही. त्याच्यानं जंगली जनावरांचा जो त्रास होऊन राहिला त्याचा एकच उपाय आहे, म्हणजे तुम्ही झटका मशीन लावून घरी निश्चिंत राहू शकता.
मंडळींना सांगू शकता का तुम्ही की insulator वापरणं गरजेचं आहे का?
हा insulator म्हणजे आपण तुम्ही मागं बघू शकता, insulator ची फिटिंग बघू शकता, कारण की insulator वर सर्व त्याचा जो ताण आहे, जो झटका बसायचं जे हे आहे ते insulator मुळेच होऊ शकते. आपण जर अशा जे लाकडी किंवा तुम्ही जे अँगल आणता त्याला जर घेतला तर अर्थिंग खाली जाऊ शकतो. insulator मध्ये ताण म्हणजे तारांना चांगला दिला जाऊ शकतो.
तर आपण काय पॅनल कितीचं बस कसं काय केलेलं आहे ते?
हे चाळीस वॅटचं पॅनल आहे, आ, रक्षक गोल्डची battery ह्या मशीन आहे आणि आम्ही साडेतीन हजारवालं आपलं U P L U S कंपनीची battery घेतली आहे.
बरं, चला धन्यवाद.